वजीर त्याच्या खाली खाल गौतमभाईचा राजा, आमचा बांडा, शारदा पाटील पुणेकरांचा चंद्या आणि बांडा, बलमा कळंबीचा बावऱ्या, परत सातवडीचा बैल, आबांचा राजा, चंद्या, पक्षा दाभोल्याचा, जीवा दाभोल्याचा, परत शिंगणचा बावऱ्या, रफिकबाई यांचा सोन्या, नंतर तुम्हाला सांगायचं गुड्डी रतन शेठचा माळा माळा आणि दानूर म्हणून एक होता, परत त्यांचा मागला सुंदर, अच्युत भगत त्यांचा थैमान, नंतर चंदर आणि बागायच्या वाडीचा म्हणून एक शंकर होता, तो एक. बैल भरपूर पळवले. एक नाही म्हणलं तरी ही सगळी मराठी केसरी बैल होती त्या काळची, म्हणजे 20-30 बैल सगळा स्टॉपचा बैल होता ह्यो.
लक्षाचा सेमी कसा निघाला त्यावेळेस?
सुट्टा हो, त्याचा विषयच नाही काय, म्हणजे लक्षाचा सीमेचा बैल सरळ गेला, खाल्ल्या दोन उड्या टाकल्या सरळ की म्हणायचं नाही कोणी मी लक्षाची गाडी मारीन म्हणून. असा अंतर म्हणजे निम्यातच गाड्या ठेवणार तो.
त्याला सोडताना मुद्दाम असा लेट सोडायचा.
अहो तुम्हाला आता ह्याच मैदानाची सांगतो गोष्ट, 2000 काहीतरी 12-13च्या टायमिंगला, 11च्या टायमिंगला मैदान वडकीत होतं आणि गाड्या नाही मी आलो होतो. राजापूरचा बैल आणि लक्षा वासर दिवशी होती खाली, ते दत्त जयंतीला मैदान झालं होतं. गट कडन 3-4च्या कडं, शिमी 3-4च्या कडं, फायनल तर असं निम्यातच सगळ्या गाड्या, इतकं स्पीड होतं बैलाला त्या, लय भयान.
ड्रायव्हर, तुम्हाला आता एवढा अनुभव आहे, नाशिक रिंगी आणि सातारा छकडीबद्दल काय बोलाल?
हां. नाशिकच्या कड्याचा सातारच्या कड्यावर काय माहीत आहे का, जी अशी वायबल बैल होती ती ना, वायबल त्यासनी सातारच्या कड्याला हाणावं, आणि शिदा पाळणार आहे ती ना, शिदा म्हणजे अशी शिस्तीचा बैल तो रिंगीला हाणावा, कारण की रिंगीला जर असा बाहेर जाणारा आत येणारा बैल असला तर ड्रायव्हरला सहजासहजी कंट्रोल करता येत नाही रिंगी, कारण की ती कासर टाकून गाडी हाणावी लागते. आणि सातारच्या कड्याला कसा बाहेर जाणारा बैल दुसरा बैल वडून त्याला सावरून घ्यायला येतं, पण असं येत नाही.
तुम्ही कधी पळवले रिंगी?
मी मुंबईला रिंगीच पळवायचो, 5-7 वर्ष रिंगी पळवली मुंबईला.
रिंगी सोपी का सातारा छकडी?
तशी गाडी पळवायला रिंगी लय सोपी आणि सातारच्या कडा बी सोपा, म्हणजे ज्या ड्रायव्हरला जमल तसं सोपं, पण मला दोन्ही बी छकडी आवडतात पळवायला.
आणि वजनाचा काय फरक पडतो?
फरक पडणार ना, सातारच्या कडा थोडा जाड असतो आणि रिंगी जरा हलकी असते. आणि एवढंच की रिंगी सातारच्या कडा मातीच्या रानाला गुत्तू, म्हणजे ह्या छकडा नाही ह्या रानाला, आता जर रानचा मातीचा आहे ना त्यात गुत्तू छकडा, आणि रिंगी वरल्यावर जाते निघून.
आणि रिंगी वडायला, साताऱ्याच्या कडे वडायला बैलांना सोपं पडत असेल,
हा हो, सोपं पडणार की.
त्यातल्या त्यात रिंगी वडायला सोपी पडत असेल.
10 वेळा रिंगी सोपीच की, हलकं काय वजन आहे ड्रायव्हरचं, नुसतं उभं राहिलेलं.
नागोरी बैल असतात आणि खिल्लार, जेव्हा अशा कुठल्या आहेत का तुमच्या आठवणीतली की मी नागोरी पण चालवली आहे?
हां हां हो, चालवली की.
कुठली?
त्या पिरियडला चेतन शेटकडं औरंगाबादचा हरण्या आणि मोत्या म्हणून ही औरंगाबादची जोडी आली होती मुंबईला, आणि त्यांचा हरण्या आपले आकाशरावचे वडील मोहन शेठ, मोहन राऊत बदलापूरचे, आकाशरावचे वडील, त्यांच्यापाशी मी गाडी पळवायला असायचो मुंबईला त्यांची शेठची, आणि घरातला संबंध आमचं जिव्हाळ्याचा संबंध. तर त्यासनी आपल्या भागातला बैल कमी आवडणार सातारा भागातला, पण औरंगाबाद ह्या साईडचा जालन्याचा बैल आवडणार. मग त्यांनी तो तांबडा बैल हरण्या, नागोरी बैल असा शिंगाचा चेतन शेटकडे होता, त्या बैलाची गाडी पळवली.
आता जे देवाला पळतात त्यांच्याबद्दल काय बोलाल?
चांगली गाडी पळती आणि गाडी गटून चांगली पळती, गाडीला स्पीड आहे चांगलं.
आता त्या लेवलला अजून आपल्याच लेवल सातारा चकडी कुठली
बैल भरपूर आहे ती, पण काय होतंय एका जोखाली येत नाही तिने बैल, ती पैर होत नाही त्यांना.
हा
काय होतंय, चाच्याचा बैल दोन मैदान पैर आधीच झालेत, माझ्या बैला दोन मोर्चे पैर झालेत, त्या नेमकं त्या मैदानात गाडी ती पळत नाही ना.
बरोबर.
आता उदाहरण रेटर धरणमध्ये आम्ही बकासूरची रायफलची गाडी पळवली, अंतराने एक नंबर केला, पण ती योगी ना गाडी पळवायला मोर्चा मैदानात, पैर ऑलरेडी झालेत ना बैलांचं.
त्या त्या गाडीत जी देवालखन गाडी पळते त्या गाडीत आणि आता आपल्या पैकी अशी कुठली गाडी म्हणजे होईल का तसं सामन्यात किंवा अशा अंतरात
आता आपला बकासूरच
निर्विवाद होऊ बघायला भेटेल का आपल्याला?
होणार ना की बिंदास.
एक
बकासूरला आता बैल असला का नाही, म्हणजे काय होतंय, बकासूरला त्याच्या तोडीतला बैल मिळत नाही, तर बकासूरला बैल भेटला की ती गाडी बकासुर उन्नी मारणार गाडी.
19-20 काही होईल निकाल, पण
नाही नाही मारणारच बैल, कारण की तुम्ही ऑब्झर्व केलं नाही, फलटणमध्ये गाडी पळाली, कालच्या वडकीच्या मैदानात ती गाडी पळाली, त्या स्पीडपेक्षा गाडी 75% गाडी आता कमी, म्हणजे 25% कमी झाली गाडी.
मला
आम्ही जो असतो तो आपण फक्त अंदाज लावत असतो, पण गाडीवर बसता तुम्ही, त्यामुळे अंदाज
हो हां
तुम्हाला अनुभव आहे तो.
जे जास्त लावू शकता ते तुम्ही लावू शकता, त्यामुळे तुम्हाला
होय होय. नाही गाडी बैल आपल्या भागात बी बैल भरपूर आहे ती पळणारी स्टॉपमध्ये, पण त्यांचं काय होतं, त्यांनी त्या गाड्या तिकडून पळवून गटवून आलेली असते तिकडे गाड्या, म्हणजे जुळवून ती गाडी तिकडं 5-6 मैदान एक नंबर केला त्यांनी, ती गाडी तिकडं जुळून इथं आली. तसे आपला आज एक जुळली तरी उद्या मोर्चा मैदानात पायरा नाही ना, आपला जुळायला टाइमच नाही.
जर आपले पैरे जुळले ही गाडी
होणार की मोर्चा मैदानात होणार. आपण ती गाडी चांगली पळते, आपण स्पर्धाही खेळत राहायचं आपण. म्हणजे असं ती गाडी आली ती म्हणजे ती गाडी पाडायच्या हिशोबाने आपण खेळत नाही. आलं लक्षात?
त्यांना लढत द्यायची.
आपलं प्राधान्य देतो, आपल्या पाहुणे येते ते आपल्या भागात येते म्हणजे पाहुणे येते, असा विषय.
बैल आतून घालायचा, बाहेरून घालायचा, पण कधी कधी एक विषय असतो की बैल हा पब्लिकने ठाम आहे, पण ह्याला आपण समजा आतमधून घातला, असं कधी तुमच्या बाबतीत प्रयोग झालाय का आणि असं कधी सांगितलंय का तुम्ही?
हा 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 लय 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 काय होतं तुम्हाला सांगतो, हे प्रयोग लय झालेला इथं. बैल शहाणा पळतोय पब्लिकला, बरोबर, आणि दुसरा बैल थोडा आत बाहेर करतोय, तर मग आता तो बैल पब्लिकला टाकणं गरजेचं असतंय, बरोबर का? आणि तो दाबणारा बैल आहे तो आत गाडी ठेवायचा, म्हणजे गाडी कशी शिस्तीत पळाली पाहिजे. आणि आमच्या जीवनात असं प्रसंग झाले की शहाणा बैल आहे पण तो बाहेर गाडी घेऊन जायचा, शहाणा आहे पण बैल बाहेर गाडी घेऊन जायचा, आणि दुसरा बैल आतला आहे तो लागून पळायचा, तर गाडी कशी पळवायची? तेव्हा त्यावेळी स्टार बैल पळायचा कळंबीचा बावऱ्या. आता सुमित बाडण्याचा शंभू पळतो का, त्या मालकांचा बैल बावऱ्या फडके शेटने घेतला होता. आणि खुटारलीचा दीक्षा, तुम्हा उदय शेटचा दीक्षा, हा ती गाडी आता दीक्षाला काय आतून गाडी सव पळायची आणि बावऱ्याला बी आतून पळायची, कडून कोणी पळायचं, गाडी निघाली सीमेला एक नंबर तासाव कशी पळवायची, मग तो दीक्षा बाहेरनं टाकला आणि आतून खिळी टाकली त्याला, आणि आतनं कात्या दिला आणि बाहेरनं मोकळा सोडला आणि सीमे पास करून एक नंबर केला गाडीने.
आटीतटीच्या लढतीमध्ये तुमची काय भूमिका असते?
आमचे चाच्याला आणि आमच्या आटातटीची सगळ्यात जास्त लढत चाच्याची आणि माझी झाली. या तेसनी बी विचारा आटातटीला काय करावं लागतंय नक्की.
आटाटटी लढत म्हणजे आमची हाय सारखी आहेच आमची, प्रत्येक अड्ड्यात आहेच आमची, दोघांच्या पण आमची लढत आहेच प्रत्येक अड्ड्यात आहे आम्ही दोघं एकत्र.
प्रत्येक मैदानात
काल पण एकत्रच होतो आम्ही दोघं थोडं.
सीमेला.
हो
त्यावेळेस तुमचा काय म्हणजे भूमिका असते, कसं तो प्रसंग कसा काढता तुम्ही, म्हणजे कसं काय त्यावेळेस काय एफर्ट लावता तुम्ही?
काय नाही आम्हाला एकत्र आले की माझं हा गाड्या एकत्र आल्यावर आता आम्ही हसतो पण आता काय प्रत्येकाला गॅरंटी असतीच ना काय होणार मनुष्याना, मग प्रत्येकाला अंदाज असतो याच.
नाही नाही नाही,
तुम्हाला गोष्ट सांगतो,
मला एक सांगा, गाडी झोला मारते कधी कधी, पाठी पुढे होती, ड्रायव्हरचं काय लक्ष असायला पाहिजे आणि तुमच्यामध्ये त्या टायमिंगला काय असतं की हा लय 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 बाहेर जायचा प्रयत्न करतोय, तास वळलायचा प्रयत्न करतोय, मग तुमचा एक काय तसा अनुभव असतो आणि तुम्ही ती गाडी ती आतमध्ये खेचायचा प्रयत्न करता?
हा हो होते की आता रोजच आमच्या टकोऱ्यात असतेच ना विषय, बाबा कुठला बैल काय करतोय आम्ही हाणतोय म्हणले आमच्या ह्याच्यात असतेच ना, किंवा कुठला बैल आपल्या हाणायला लागेल, कुठला बैल आपल्याला काय करायला लागेल, डोक्यात असतेच आपल्या ते.
कायम आता आपण हाणतोय म्हणलं आपल्या लक्षात आहेच की आपल्या.
बैल जेव्हा आपण मांडतो म्हणजे एका बैलाला मांडायलाच म्हणजे फार सुट्टीवर तर त्याला 10-10 मिनिटं लागतात बैल मांडण्यापासून ते सुटण्यापर्यंत.
हा हा हो लागते. बरोबर.
मग त्या टायमिंगला फार व्यसनावरच सगळा गेम असतो, काय म्हणता त्याबद्दल?
बरं असतो गेम आता आमच्या हातात वर कासर असते तीच की हो.
टेरिंग आहेच की आमच्या
स्वर आमच्या हातात आता वर आम्ही म्हणले आम्ही करतो आम्ही अर्जशीकडे तिकडं आपल्या एकाने बैल जर इकडे सुटला ना तर आमचा आम्ही सावरतो बैल, अडचण नाही काय.
हॉटेल असे
अटील ड्रायव्हर पण आहेत बाजूला. अटील ड्रायव्हर, तुम्ही जसे बाजूबाजूला बसलाय तसे एका सेमीत पण बाजूबाजूला येता लाईनीत, त्यावेळेस तुमच्या कशा म्हणजे ज्या भूमिका असतात त्या म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
हा बोला. हा हा. ती आता कसं भूमिका हे बैला वाजते सगळी. बैल कशी पाहिजे त्याच्यावर आहे. बैल जर पळाली तासमधनं लागणं कडन लागणं ह्यात फरक आहे ना. मग हां, बैल जशी पळतील तसं सेमी होतो. आणि चांगली बैल असली तर सेमीला काढते तीच काढते. मग कड असो किंवा मग मध्ये बी असो.
कधी कधी असं पण झालं असेल ना की आपल्याकडे एकदम त्यातल्या त्यात कमी पळणारी बैल आहेत, पण ती पण कधीतरी एक नंबरात उतरतात.
गासतात ती एक नंबराच्या गाड्याला दोन नंबरची बैल घासू शकतात. कारण का कसं असतं, रोज काय आपला दिवस नसतो. एखाद दिवस साधी म्हणजे एक नंबराच्या गाडीला दोन नंबराची बैल गाडी मारतात पायरा भेटला तर. का हो असंच की म्हणजे असा खेळ आहे.
हो नाही नाही असंच आहे.
नियोजन परफेक्ट
पायरा होणार नियोजन.
कुणी म्हणायचं नाही की आज आपली लागल.
असले की सगळं कुणी म्हणा नाही आज एक नंबर मी करीन हे करीन कोण नाही.
नाही ना, तसं सांगू शकत नाही आजच्या जमान्यात
जोपर्यंत
पहिला काळ होता ते हो, असं नाही म्हणत, पहिला काळ होता, जुनी बैल
नाही सांगू शकत.
दोन दोन वर्ष एक एक नंबर करत होते पहिली बैल, 2 2 3 3 वर्ष.
होती तेव्हा सांगून माणसं म्हणायची की बाबा आज मी एक नंबर करणार तर करणारच. आता गट निघाना झालाय आम्हाला, आज एक नंबर केला तर मोर्चा मैदानात गट निघाना.
हो, नाही नाही, ती आताची परिस्थिती लय अवघड आहे.
सॉल पास होस तर आपण म्हणायचं नाही की आपली लागल.
म्हणजे काय झालं, बैल ठाम राहील नाही ती.
हा
थांबली नाही
म्हणजे बैल नाही ठाम आता म्हणजे.
बैल घासतात एकमेकांना, ह्याच्यामुळे कधी कधी ड्रायव्हरला पण एक दोषी ठरवलं जातं काही वेळेला, का होतं तो?
हा, एकमेकाला. आणि काय झालं हाय, काय वेळेस काय होतं.
त्याविषयी मी सांगतो, मालकानं आपल्या बैलाचे किती धमक आहे, आपल्या बैल किती पळतोय, कुठली धमक आहे, कुठली गाडी मारेल, आधी मालकाने जज केलं पाहिजे. उगा बकासुर शेजारी आणि माझ्या बैलानं गाडी मारली असती आणि ड्रायव्हरनं कमी आणली नाही तर माझ्या बैलानं गाडी मारली असती, ही म्हणायचं नुसतं. हे कानातनं काढून टाकायच्या गोष्टी आहेत त्या, तिथं ताकद लावायला लागते मरणाची. कुठल्या ड्रायव्हरला वाटत नाही आपली गाडी पडून द्या आणि माझं नाव खराब होऊन द्या, कधी वाटत नाही. प्रत्येका ड्रायव्हरला वाटतं की माझी गाडी बसावी, माझ्या गाडीने फायनल करावा. कुठल्या ड्रायव्हरला वाटत नाही माझी गाडी पडावी म्हणून आणि अपमान व्हावा, ही नुसती म्हण आहे.
टक्केवारी बोल की टक्केवारी.
आणि त्यात आणखी टक्केवारी नाही, 1500 ड्रायव्हर्सनी घरी जायला लागतंय, त्यामुळे तर ड्रायव्हर पाडू शकत नाही त्या गाड्या.